महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची आणि एक आनंदाची, तसेच तुमच्या मनातली एक मोठी भीती असते, ते म्हणजे आमचा एक मागचा हप्ता आला नाही, आमचे 2 हप्ते बाकी आहेत, 3 हप्ते बाकी आहेत, आतापर्यंत हे हप्ते का आले नाहीत किंवा आता आमची ही योजना चालू असणार आहे की शासनाने ही योजना आमची बंद केली आहे, इथपर्यंत महिला आपल्या पोहोचू शकत नाहीत. त्या महिलांकरता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्हाला एकही हप्ता आला नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तक्रार करता येणार आहे आणि तुम्हाला तुमचा हप्ता का आला नाही हे तुम्हाला घरी बसल्या बसल्या अगदी 2 मिनिटांमध्ये कळणार आहे. आणि तुम्हाला 3 दिवसामध्ये जर तुम्ही हे काम कराल, तुमच्या खात्यावरती हे पैसे हे पूर्ण येऊन जाणार आहेत. बघा ताईंनो, महाराष्ट्र शासनाची अतिशय कल्याणकारी योजना म्हणजेच महिलांना सक्षम करण्यासाठी शासनानं लाडकी बहीण योजना अंमलामध्ये आणली आणि ह्या योजना ही महाराष्ट्रामध्ये तसेच पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्राचं नाव फक्त याच गोष्टीवरनं होतंय की महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 33 लाख महिलापर्यंत ही योजना पोहोचलेली आहे. इतर राज्यापेक्षा कितीतरी हा मोठा आकडा आहे आणि प्रत्येक महिलांच्या चेहऱ्यावरती हसू फक्त याच योजनेमुळे आलं आहे. आणि या योजनेची एक सगळ्यात मोठी खासियत अशी आहे की त्या महिलांचा लाभ हा महिलांच्याच खात्यावरती येतोय, ना की जॉईंट अकाउंटला नाही ना पुरुषाच्या अकाउंटला. ज्या महिलांचं आधार त्यांचं बँकला सेडिंग आहे, लिंक आहे, त्या महिलांना त्यांच्याच खात्यावरती पैसे येतात. ही एक ह्या योजनेची विशेषता आहे. आणि या योजनेमुळं जे चेहऱ्यावरती हसू आले महिलांच्या, ते हसू हा खूप महत्त्वाचा आहे आणि याच्या माध्यमातून महिला ह्या सक्षम होतील असा समज हा शासनाचा आहे. पण काय झालं, मधल्या काळामध्ये सर्वांना हप्ते येत होते, पण चौथ्या हप्त्यापासून जी लिंक तुटली हप्त्याची, ज्यावेळी इलेक्शन आलं, दिवाळी आली, त्यामध्ये थोडीशी लिंक तुटली आणि त्या तुटलेल्या लिंकमुळे काही महिलांना पैसे आले, काही महिलांना पैसे आलेच नाहीत. आणि काय झालं त्यानंतर नवीन पडताळणी निकष लावले गेले, स्क्रुटनी झाली, महिलांचे आज डाटा पडताळला गेला, त्यामध्ये काही महिला वगळल्या गेल्या. ज्या नियमित ज्या पूर्वी अटी होत्या, जे काही मुद्दे होते, त्या मुद्द्याला अनुसरून शासनाने निर्णय घेतला. त्यांच्याकडे ज्यांच्या घरातून कुटुंबातून इन्कम टॅक्स भरला जातो, त्या घरामध्ये फोर व्हीलर गाडी आहे, ज्या महिलांना सर्व्हिस लागली आहे, अशा महिलांचं यातून नाव कमी झालेलं आहे. आणि काय तांत्रिक कारणामुळे सुद्धा काही महिलांना पैसे आले नाहीत. कुणाचं बँक सेडिंग असेल, कुणाचं KYC असेल, असे मेजर आणि मायनर प्रॉब्लेममुळे सुद्धा महिलांच्या खात्यावरती हे 9व्या हप्त्यापर्यंत पैसे येऊ शकले नाहीत. काही महिलांना हप्ते 5 आलेत, काही महिलांना हप्ते 4 आलेत, काही महिलांना 3 आलेत, काही महिलांना 8वा हप्ता आलाय, 9वा यायचा आहे. ना की आता महाराष्ट्रामधील 9व्या हप्त्यापर्यंत हा टप्पा गाठलेला आहे आणि 2 कोटी 30 लाखापर्यंत महिलांना हा लाभ पोहोचलेला आहे. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट बोलली जाते की शासन फक्त 2 कोटी महिलांनाच हा लाभ वितरित करणार आहे, बाकीच्या जे 33 कोटी महिला आहेत यांना अपात्र करणार आहे, अशी अफवा आहेत. पण अशा तुम्ही कुठल्याही अफवेला बळी पडू नका. तुमचे हे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती येणारच आहेत. जोपर्यंत तुम्ही शासनाला सांगणार नाहीत की मला नोकरी लागली किंवा आमच्या घरी इन्कम टॅक्स भरला जातो, तोपर्यंत तुमचं नाव यातून कमी होणार नाही. आणि जर अंगणवाडी सेविकेने जर सर्वे केला, तुम्ही जर खरंच अपात्र असाल तरच तुमचं यातून नाव वगळण्यात येईल, अन्यथा तुमचं नाव या योजनेमधून वगळण्यात येणार नाही. आता काही महिलांचा काही याच्या बाबतीमध्ये काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, काही महिलांना पैसे आलेले नसतील. आता बघा, तुम्हाला एखादा हप्ता आला नसेल किंवा तुमचा काही प्रॉब्लेम असेल ह्या योजनेच्या माध्यमातून, तर तुम्ही काही नंबरवर तुम्ही फोन करू शकता. आता बघा, एक ऑनलाईन एक साईट आहे, त्यावर जाऊन तुम्ही सुद्धा आपलं तक्रार नोंदवू शकता. जर जाऊन तुम्हाला फॉर्म भरून तक्रार नोंदवून तुम्ही त्या ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ शकता. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला ते ऑनलाईन करता येत नाही, मग त्यावेळेस तुम्ही कॉल करूनसुद्धा आपली समस्या ही मांडून तक्रार नोंदवून तुमच्या खात्यामध्ये फक्त 3 दिवसामध्ये जी उर्वरित रक्कम आहे, तुमचा हप्ता आहे तो येऊन जाईल. किंवा तुमचा कुठं प्रॉब्लेम आहे, तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम हा त्यावेळेस तुम्हाला दाखवून देण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अनुदानाबाबत तक्रारी खालील तुम्हाला पोर्टलवर करायच्या आहेत. आता हे ग्रीव्हन्स पोर्टल म्हणजे तक्रारीचे हे एक पोर्टल आहे आणि तुम्ही यावरून तक्रार करू शकता किंवा लाडके बहिणीचं जे ऑफिशियली जे वेबसाईट आहे त्यावर तुम्ही जाऊन तुमची तक्रारही नोंदवू शकता. एक फॉर्म भेटतो, तुम्ही ते फॉर्म भरून तुम्ही त्या ठिकाणी जमा करायचं आहे. आता बघा, ही पोर्टल जी आहे ती दिसते अशी. तुम्ही या पोर्टलला जाऊन तुम्ही आपली तक्रार नोंदवू शकता. वरती बघा दिलेलं आहे इथं सुरुवातीला हेल्पलाईन नंबर 1800 120 आणि 8040, तुम्ही त्यावरही जाऊन तुम्ही आपली तक्रार नोंदवू शकता. ठीक आहे. त्यानंतर जे आपलं नारी शक्ती ॲप आहे त्यावरून जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकता आणि नाहीतर 181 नंबरवर तुम्ही फोन करून सुद्धा तक्रार ही नोंदवू शकता. आणि जर तुम्ही ही तक्रार नोंदवली, तुम्ही तो अर्ज भरून दिला तर तुम्हाला 3 दिवसामध्ये तुमचे राहिलेले हप्ते तुमच्या खात्यावरती ही 100% येणार आहेत. त्यामुळे ताईंनो, हा व्हिडिओ आपल्या गावातील ग्रुपमध्ये म्हणा किंवा आपल्या पाहुण्यामध्ये तुम्ही शेअर करा, कारण तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात. पण तुम्ही त्या व्हिडिओ पाहण्यामध्ये तुम्ही व्हिडिओला लाईक तुम्ही करायला विसरू नका. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.